आणि आता बातम्या पाहूया सविस्तररित्या. बातमी मुंबईकरांसाठी. एल्फिस्टन पुलाबाबत मुख्यमंत्र्यांसोबत आज बैठक घेतली जाणार आहे. आधी पुनर्वसन करा मग पूल पाडा अशी स्थानिक नागरिकांची मागणी आहे. बैठकीतल्या निर्णयाकडे आता लक्ष लागून राहिलेलं आहे. स्थानिकांचा या पुलाला विरोध नाहीये, विकास कामाला विरोध नाहीये, मात्र आपलं पुनर्वसन आधी करा, त्या संदर्भात आधी विचार करा आणि मग हे पूल पाडा अशी मागणी तिथल्या स्थानिक नागरिकांनी केलेली आहे. त्यामुळे या संदर्भात आज बैठक होणार आहे. या बैठकीमध्ये काय निर्णय होतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. एल्फिस्टन पुलाबाबत मुख्यमंत्र्यांसोबत आज बैठक घेतली जाणार आहे. या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी महेंद्र जोईल आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. महेंद्र, एल्फिस्टन पुलाबाबत आज महत्त्वाची बैठक मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली होणार आहे, या संदर्भात अधिकचा तपशील.
नक्कीच जान्हवी, जे आहेत ते मुंबई महानगरपालिकेकडून आहे तो एल्फिस्टन पूल आहे तो 25 तारखेपासून बंद करण्यात येणार होता रात्री 9 वाजल्यापासून. मात्र रहिवाशांचा त्याला विरोध होता. विरोध हा पूल पाडण्याला नाही आहे, तर आम्ही इथे 150 वर्षापासून इथे राहतोय, आमच्या पुनर्वसनाचा मार्ग आहे तो पहिला मोकळा करा. म्हणजे जेव्हा हे पुलाचं काम चालू होईल त्यावेळेस ह्या पाडकामा वेळेस ज्या जुन्या इमारती आहेत त्यांना त्रास होऊ शकतो आणि त्यासाठीच आमचं पहिलं पुनर्वसन करा, आम्हाला दुसऱ्या घरांची व्यवस्था करून द्या, या मागणीवरती ते विरोध जे ते स्थानिक जे ते ठाम होते आणि 2 दिवस या सगळ्या ज्या आहेत त्या पुलाला पाडकामाला जो आहे तो स्थगिती देण्यात आली आणि सोमवारी म्हणजे आजच आहे ते या सगळ्या संदर्भात आहे ती 1:30 वाजता दुपारी म्हाडाच्या ज्या कार्यालयामध्ये ही बैठक असणार आहे. या संदर्भात काही राजकीय पक्षांनीही पाठिंबा दर्शवला होता. स्थानिक आमदार आहेत त्यांनीही या बैठकीत उपस्थित राहून जे ते स्थानिकांचं म्हणणं आहे ते म्हाडाचे अधिकारी असतील, महानगरपालिकेचे अधिकारी असतील त्यांच्याबरोबर चर्चा होणार आहे. आज दुपारी 1:30 वाजता ही चर्चा होणार आहे आणि या चर्चेत नेमकं तोडगा काय निघतो, लोकांचे स्थानिकांचे जे प्रश्न आहेत त्यांना पुनर्वसनाचा त्यांना याबाबत सरकारची भूमिका काय असणार हेही पाहणं महत्त्वाचं असणार आहे. जान्हवी.
अगदीच अगदीच, त्यामुळे या मुख्यमंत्र्यांच्या बैठकीकडे तुमचं लक्ष असेलच महेंद्र. मात्र आणखी एका बातमीसाठी तुमच्याकडून माहिती अपेक्षित आहे, असेच जोडलेले राहा.